श्री स्वामी समर्थ. मी Priyanka, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. 10 जुलै रोजी आहे गुरूपौर्णिमा. गुरूपौर्णिमा विशेष आपल्याला दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत, तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना 3 दिवसाचं, ज्यांना 1 दिवसाचं किंवा ज्यांना साप्ताहिक काळात गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्याची सेवा आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे दत्त महाराजांच्या अतिशय प्रभावी सेवा ज्या की आपल्याला संकल्पयुक्त करायच्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे दत्त बावनी स्तोत्र. दत्त बावनी स्तोत्र ही सेवा तुम्ही 11 दिवस 21 दिवस संकल्पयुक्त करू शकता. यामध्ये तुम्हाला दररोज 11-11 वेळा दत्त बावनी स्तोत्र पठण करायचं आहे. दुसरी सेवा घोर कष्ट उद्धारण स्तोत्र. ही सेवा अतिशय प्रभावी आहे. अचानक जर तुमच्यावर एखादं संकट आलेलं असेल किंवा तुम्ही खूप दुःखात असाल, त्रासात असाल किंवा शत्रूंचा तुम्हाला काहीतरी त्रास असेल तर घोर कष्ट उद्धारण स्तोत्र यामध्ये लिहिलेलंच आहे की कुठलंही घोर कष्ट असू द्या, कुठलंही घोर संकट असू द्या, त्याच्यातून तुमची मुक्तता करण्यासाठी हे जे स्तोत्र आहे हे अतिशय प्रभावी आहे. हे स्तोत्र सुद्धा तुम्ही 11 दिवस 21 दिवस संकल्पयुक्त सेवा करू शकता. जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतची सेवा करायची असेल किंवा तुम्ही ती सेवा करणार असाल 11 दिवस 21 दिवस तर त्यासोबत तुम्ही दत्त बावनी स्तोत्र एकदा, घोरकष्ट उद्धारण स्तोत्र एकदा असं पठण करू शकता. पण जर तुम्हाला सेपरेट करायचं असेल तर तुम्ही घोरकष्ट उद्धारण स्तोत्राचं सेपरेट, त्याचप्रमाणे तुम्ही दत्त बावनी स्तोत्र हे सेपरेट अशा प्रकारे 11 दिवसाची 21 दिवसांची गुरूपौर्णिमा विशेष सेवा करू शकता. आता ही सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्याला परान्न खायचं नसतं. मग अशा वेळी तुम्हाला जर समजा माहेरी जावं लागलं किंवा काही लग्न कार्य असेल तर काय करावं? शक्यतो आता गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की माहेरचं अन्न परान्नमध्ये धरलं जाणार नाही, त्यामुळे तुम्ही माहेरचं खाऊ शकता. अचानक एखाद्या देवाच्या ठिकाणी जायला लागलं तर देवाच्या तिथे जे भोजन असतं ते तर एक महाप्रसाद असतो, त्यामुळे तिथे काय आपल्याला दोष लागणार नाही. पण तुम्ही हॉटेलमध्ये जरी पैसे देऊन खात असाल तरी सुद्धा जर तशी वेळ तुमच्यावर आली तर त्या ठिकाणी 3दा गायत्री मंत्र, 5 वेळा तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणा आणि नंतर ते अन्न खा. शक्यतो तुम्ही टाळायचंच आहे, पण जर तशी वेळ आली तर तुम्हाला हे सर्व करायचं आहे. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना तेव्हा मध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर ते दिवस स्किप करून तुम्ही नंतर ते दिवस कंटिन्यू करायचे आहेत. मग गुरूपौर्णिमा झाल्यानंतर 4-5 दिवस जरी तुमची सेवा गेली तरी सुद्धा चालेल. किंवा मग समजा तुम्ही सेवा करायला सुरुवात केली आहे, मध्येच तुम्हाला काहीतरी लग्न कार्य असेल किंवा कुठेतरी जायचं असेल आणि मग ते 2-3 दिवस तुमचे स्किप होणार असतील तर मग तुम्ही पुढचे दिवस त्याच्यामध्ये काउंट करायचे आहेत. ते दिवस स्किप झाले तरीसुद्धा तुम्ही नंतरचे 3 दिवस भरून काढू शकता. त्यामुळे सेवेला सुरुवात करतानाच अशी करा की आपली गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा झाली पाहिजे किंवा गुरुपौर्णिमेनंतर 4-5 दिवस तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. संकल्पयुक्त सेवा करताना जास्त गॅप घ्यायचं नाहीये, म्हणजे 8 दिवस असं तुम्ही जास्त गॅप घेऊ नका, नाहीतर मग ती सेवा करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. जास्तीत जास्त 1-2 दिवस, तेही चुकून आपल्याला जर घ्यावा लागला किंवा अडीअडचणीच्या वेळेस घ्यावा लागला तरच तुम्ही असं घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ही सेवा म्हणजे या मंत्राचं सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. बघा, तुमच्याकडे ना खूप सेवा आहेत, कुठलीही सेवा केली तरी ती महाराजांच्या चरणी जाऊन पोहोचते. म्हणजे जसं अनेक नद्या एकत्र येऊन एकाच नदीला जाऊन मिळतात ना, तसं तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करा, ती महाराजांच्या चरणी जाऊन पोहोचते. फक्त ती सेवा करताना श्रद्धा ठेवा. कुठलीही इच्छा असेल, कुठलंही संकट असेल, त्यासाठी तुम्ही कुठलीही सेवा जी तुमच्या मनाला वाटतं की ही योग्य आहे ती तुम्ही करा आणि त्या सेवेतून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी प्रत्येक सेवा ही महाराजांच्या चरणी येऊन पोहोचत असते. सर्वात प्रभावी सेवा गुरुचरित्र पारायण. आता काही जणांची अशी इच्छा असते की 3 गुरुचरित्र पारायण करायचे. 3 गुरुचरित्र पारायण करायचे म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी पारायण सुरू कराल तेव्हा 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण होतं. 8व्या दिवशीपासून लगेच तुम्हाला दुसरं पारायण करायला घ्यायचं. ते पारायण झाल्यानंतर लगेच तिसरं पारायण, म्हणजे एकही दिवस गॅप घ्यायचा नसतो. 7 दिवसाचे एक, 7 दिवसाचे एक, 7 दिवसाचे एक, म्हणजे 21 दिवसामध्ये तुमचे 3 गुरुचरित्र पारायण होतात. आणि जेव्हा हे 3 पारायण होतात तेव्हा तुम्हाला एकदाच त्याचं उद्यापन सांगता करायची असते. हे पारायण करत असताना ब्रह्मचार्याचं पालन, मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न टाळायचा आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. बघा, महिलांनी मूळ गुरुचरित्र पारायण करू नये असं म्हणतात, तर परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या महिलांसाठी सुद्धा अशा गुरुचरित्र पारायणाची म्हणजे अशा गुरुचरित्र ग्रंथाची निर्मिती केली आहे की महिला सुद्धा आता गुरुचरित्र पारायण करू शकतात. तर मग आपल्याला नियम सुद्धा पाळावे लागतात, तेव्हाच आपल्याला दिव्य असे अनुभव या गुरुचरित्र पारायणाचे येत असतात. गुरुचरित्र पारायण सुरू करताना आणि गुरुचरित्र पारायणाची सांगता ही अमावस्येच्या दिवशी येणार नाही याची काळजी घेऊन तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे. जेव्हा संकल्पयुक्त दत्तबावानी स्तोत्र किंवा घोरकष्ट उद्धारण स्तोत्राचं तुम्ही पठण कराल त्यावेळी तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण बंद करायचं आहे. घरातल्यांना खायचं आहे खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. पण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा घरामध्ये कसल्याही प्रकारचं मांसाहार हे चालत नाही आणि हा नियम तुम्हाला पाळायचाच आहे. दुसरी गोष्ट, गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण घरामध्ये करतो किंवा दत्त जयंतीला करतो तेव्हा 7 दिवस पारायण करून 8व्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं असतं. आणि जेव्हा स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष आपण पारायण करतो तेव्हा 7व्याच दिवशी उद्यापन केला जातो. हाही एक महत्त्वाचा नियम आहे. गुरुचरित्र पारायण हे तुम्ही कधीही करू शकता, यासाठी कसलंही बंधन नाही. असं म्हणतात की जेव्हा पण आपल्या मनात येईल तेव्हा त्या क्षणापासून आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होतं त्या घरातील व्यक्तीच मूळ नशीबवान असतात, आणि त्या घरामध्ये दिव्य असे अनुभव त्यांना अनुभवायला मिळतात. जे आपल्या गुरूंच्या चरणी झुकतात ना त्यांना कधीच कोणासमोरही झुकण्याची गरज लागत नाही. इतकं गुरुचरित्र म्हणजे इतके आपल्या दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, नृसिंह सरस्वती महाराज यांच्यामध्ये शक्ती आहे आणि सर्व दत्त महाराजांचीच रूपं आहे. किंवा आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृत पारायण किंवा कुठल्याही सेवा घडतात ना त्या क्षणी आपले कर्माचे भोग जे आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात. ते भोगत असताना आपल्याला कुठल्याही झळा बसत नाही आणि आपलं जे नशीब आहे, आपलं जे भविष्य आहे ते सर्व काही जे काही अंधारात होतं ना ते सगळं बदलण्याची ताकद त्या दत्त महाराजांमध्ये आहे. त्यामुळे गुरुचरित्र पारायण हे तुम्ही दर महिन्याला एक तरी घरामध्ये केलंच पाहिजे किंवा तुम्हाला जशा जमतील तशा सेवा आपल्या घरात घडल्याच पाहिजे. अनेक व्यक्तींना सवय असते की माझ्याकडे पैसेच नाही, माझ्याकडे पैसेच नाही, माझ्याकडे पैसेच नाही, मग ते नाही नाहीचाच पाडा त्यांच्या आयुष्यामध्ये चाललेला असतो. अहो तुमच्याकडे काहीही नसू द्या, पण माझ्याकडे माझे स्वामी महाराज आहे ही सर्वात मोठी भावना आहे. आणि ज्यांच्याकडे स्वामी महाराज किंवा ज्यांच्याकडे दत्त महाराजांची कृपा असते ना त्यांचे ग्रह, नक्षत्र, तारे, भविष्य या गोष्टींचा विचार सुद्धा ते करत नाही. ते फक्त सेवा करत राहतात, एकाग्र राहतात, मन शांत ठेवतात. मग बघा तुम्हाला किती छान असा आयुष्यामध्ये अनुभव येतो. अशा प्रकारे गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही 3 गुरुचरित्र पारायण, 1 गुरुचरित्र पारायण करू शकता, साप्ताहिक करू शकता आणि नक्की आवर्जून करा. बघा काही काही महिला तर 7 गुरुचरित्र पारायण सलग करतात, तर आपण एक तरी गुरुचरित्र पारायण नक्कीच करू शकतो. तुम्ही हे पारायण करा. ज्यांना खरंच शक्य नाही त्यांनी स्वामीचरित्र सारामृत पारायण करा, दत्त भावानी स्तोत्राची सेवा करा, घोरकष्ट उद्धारण स्तोत्राची सेवा करा. म्हणजे खूप साऱ्या सेवा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यातली कुठलीही सेवा तुम्ही संकल्पयुक्त 11 दिवस, 21 दिवस, गुरुचरित्र पारायण असेल तर 3 पारायण, 1 पारायण, 7 पारायण किंवा साप्ताहिक पारायण असं पद्धतीने तुम्ही करू शकता. इन डिटेलमध्ये गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काय खायचंय, काय खायचं नाहीये, नियम कोणते पाळायचे आहेत किंवा काय अटी आहेत हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं हे सुद्धा पाहणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वांनी सेवा करा. आता बघा गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की नियमांनीच करावं लागतं. उगीच सांगायचे म्हणून मी पण काही सांगत नाही, कारण मी जर तुम्हाला काहीतरी चुकीचं सांगितलं आणि त्या गोष्टीने किंवा माझा व्हिडिओ पाहून तुम्ही जर पारायण केलं तर त्याचे सगळे चुकीचे जे काही परिणाम होणार आहेत ते माझ्यावरती होणार आहेत. त्यामुळे काहीही मी चुकीचं सांगत नाहीये, जे आहे ते सांगतेय. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करताना नियम अटीनेच करावं लागतं आणि ज्याला हे जमतं त्यानेच गुरुचरित्र पारायण करावं. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. गुरूपौर्णिमा विशेष तुम्ही सुद्धा या सर्व सेवा करा आणि दिव्य असे अनुभव नक्की घ्या. Shri Swami Samarth. Bless you all.